अचानक भयानक परत ब्लॉग चालवला आपला, चाललं मॉलमध्ये. ओ my God, सगळी पिसाला सध्या सिग्नल अटकलं. विवाना भेटता तुम्हाला. पूर्वांश ऐकर ऐकर ए हात कर पूर्वांश ऐकर लवकर
कर बाबू साय कर. ए मला पण घे ना.
हिला जे रे हिला.
आम्हाला झेरो मीनीच करले सगळ्यांना यांना.
जा. काय रा ऐकर ऐकर लवकर.
आवी काय हातान
आम्ही खर्च आम्ही करणार.
स्वखर्चाने निघाल्यात सर्व, स्वखर्चाने निघाल्यात सर्व.
हा काही सोबी करते नाही तुम्ही आणले तुम्हीच नावा
मग मी नाही आणले, खर्च नाही मी करणार.
आणले गाडी बघ कोण चालवते. सध्या सिग्नल आठवले विवाना भेटाव. तर पोचल्या फायनली पार्किंग मध्ये. पूर्वांश इथे बघ, पूर्वांश सगळ्या गाड्या बघते. तर आमचे दोन पार्टनर वरती आहे, सुजल आणि बाब्या. चला त्यांना पण भेटवतो आता, डायरेक्ट एंट्री मारतो. वरती पोचली पूर्वांश. पूर्वांश हे बघ इथं बघ पूर्वांश काय ना हाय इथे बघ, ऐकर ऐकर लवकर. नाहीच भेटले दोन भेटो. हा का फोटो काढायला नाही आणला आम्हाला आईचला.
पर्सनल सन्यादाचा व्लॉग चालू आहे. ही आई बघा आई मॉलमध्ये आले. आई मला तरी वाटते तीन चार बकेट तरी खावील. यो बाबू शे ही
आई बाबा
नाही नाही
नानू पण आले.
बरं ना?
मी पूर्वांशला घेतो फोटोग्राफर आम्हाला आणले सुजल पाटील, त्यांना सांगू.
हा
सुजल पूर्वांशला दे ना म्हणा.
अरे तुला आणले का ना फोटो का रे?
तुला आणले का नाही? ए आपली जी वॅगन,
आपले जीवेगनची चावी
जी वॅगन झारा काय गेला?
पाकिडा बकराला आणले. यो कॅमेरामॅन तो एक पोऱ्या बकराला.
ए झारा काय गेला झारा?
अशी तीन माणसं आल्या.
दुकानाच्या बाहेर फोटो घेतले डायरेक्ट.
नाही दुकानाचा रस्ता ब्लॉक झाला यांच्या.
दुकानाला बघता मग कसं म्हणतात आपले फॅन्स लोक आहेत ते आपल्याला काही बोलणार नाही.
तुला हे बघ एक गाडी कामाला लावू का?
राईज शिडनवाला चालल्या खरा काय झालं माहित नाही. पहिले आपण नुसतं ओ my God. Nykaa, नायकामध्ये काय लिस्टिप घ्यायची का तुला? नायकामध्ये
पॅन्ट हा चल ना तुला घेऊन देतो चल ते.
नायकाची लिस्टिप तुला काय घ्यायचं रे सुजल पाटील? सुजल पाटील नायकामधून काय घ्यायचं वहिनीला? काही नको तिला? ठीक आहे चल. शर्ट शर्ट ऑफर लागले दीडशे रुपये. शर्ट दीडशे रुपये.
चला शेट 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 दूध पिझा.
हो शर्ट दीडशे रुपये ऑफर लागले की. <laughs> गाय आम्ही चाललो गेमिंग झोनला चाललो, गुस्सा आतमध्ये गेमिंग झोन मध्ये. कशेल ना कशेल ना या या ते घुसलो गेमिंग झोन तर जाता बाबू तसा टाइमपास करायला लागला इथं.
त्या गौरेच या
अख्खा गेमिंग झोन त्यांना टाकून आलो खाली, देवी खाली आहे. काय बारीक बारीक पोरा आल्या इकडे बघ, काही घेतले चालू नाही होणार अजून. कधी चालू होईल? <laughs> बघ ना जायला. ओ my God,
revolver दाखवता इकडे.
हो दिसतंय काही, दिसतंय काही? माझं नाही जेवायला सांगलं तुला.
गाईज,
शनेश भोईर बडे
आहे भाऊ दुकान नाही.
शने आम्हाला काहीतरी खावं ना.
ब्लॉगर. चल
चैन गांडू स्टारबक्सला चैन गांडू.
<laughs> शनेश एक घेऊन दे ना म्हणा.
वहिनी वहिनी तू माझा ब्लॉग बघतो, तुला काय पाहिजे असेल तर सांग, मी घेऊन देतो तुला. या या गोदऱ्या, हा या वहिनीला गोदऱ्या घेऊन देऊ मी. या गोदऱ्या.
मी घेऊन दे.
हा अरे आपला आप- आपला धंदा साड्यांचा, टेन्शन नाही. जर कोणाला साड्या लागत असतील तर Prasidhi saree center Insta page आहे, त्याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, डीएम करू शकता. तिथं तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये साड्या भेटतील.
मी खूप साडी भारी आहे.
हो ही भाभ्यांची साडी, टिकल्यांची. गणपती बाप्पा मोरया.
भूक लागली आता.
नाहीच तर आता आम्ही आलो आलो झालो रिलायन्स मध्ये सिक्स्टीन प्रो मॅक्स बघायला सुजल भाईला घ्यायचं नाही.
नाही मन नाही घ्यायचा.
ए डायलॉग डायलॉग सगळे करताय.
गाईस बघा ना किती वहिनीला किती सुंदर दिसेल साडी.
वहिनी वहिनी
आणि आता आल्या सिनेपॉलिक्स दाखवा आपला. सिनेपॉलिक्स दोनशे रुपये तिकीट नाही जाऊ शकत.
पिक्चर बघा का?
काय आता जाम भूक लागले. कसं की बघू शन्या ते खा खाऊ ते के एफ सी
हे बघ
गाडी गाडी दाखव,
बी एफ सी.
त्यात काहीतरी वर
गाडी दाखव. ही उद्या गाडी जेवायला चालली आपण. सुजल भाईला गाडी घ्यायची बाई.
गायस बघू शकता आता आम्ही टीव्ही चालवतो. गायस तुम्हाला काय खायचं आहे?
बर्गर किंग
नाही.
केएफसी केएफसी येड्या मॅकडॉन बस त्याला मॅकडी काय केएफसी घे ना.
सेकंड फ्लोअरवर.
ठीक आहे समोर. काही ही गाडी आहे ना, ही गाडी इथं ही सुजल भाईला घ्यायची आहे. ते आता का तो बघू, डायरेक्ट कॅश डाऊन पेमेंट आहे, डायरेक्ट कॅश.
नाही,
सुजल भाई ती दाखव ना.
दोन हजार दोन हजार सत्तावीस ला गाडी घ्यायची आहे.
दोन दीडशेला एक कॉपी ती घेऊन दे ना मला.
गाईज नको, कॉफी नाही पिवायची, जास्त रिच नाही बनायचा.
My God
guys बघू शकता.
बारावाली दुधाची पिशवी आणू घरा.
गाई झारा प्लॅस्टिकची आहे, आमच्या घरा ओरिजिनल भरल्या तरी बी आम्ही पाणी नाही देत.
शणेश दादा समोर म्हणा काहीतरी दिसतंय, बुरगीर दिसतंय, घेऊन दे ना.
बुरगीर not इंटरेस्ट. काही सध्या बर्गर बिर्गर नको रे. विराट कोहलीचा पाणी
नको चल, तो काला पाणी नाही पटत,
त्याच्यान दोन बर्गर येतील तेच खाऊ चल.
काला पाणी पटत नाही.
हे चालतंय का?
नको नको रे.
पेस्ट्री घेते इथं, इकडे पेस्ट्री घे तुला.
काय आण ना बोल.
आरती नको यार, गोड नाही खायचं.
गाईज भूक लागले आता, बघू शनेश काही खावते का म्हणा.
हे
शनेश लग्नाला इथूनच कपडे घेऊ तुला.
आहेच आणि मावशीचा बोऱ्या, मावशी नंतरचा बोऱ्या.
नाही लग्ना लग्न लग्नाला येऊ तुलाच कपडा घेऊ का पहिले.
यो सुजलचा भाऊच. इथं आम्ही ठेवलं पुतलं त्यांना, आम्ही त्यांना पुतलं ठेवले इथे, त्यांना पुतलं भेटलं मग त्यांना उभं केलं.
तुला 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 इथूनच घेऊ, विवान मधून घेऊ लग्नाचे कपडे. काहीतरी नवीन खुलते रे इथं, नवीन काहीतरी खुलते शॉप.
नव्याण्णव नव्याण्णवला दोन, नव्याण्णवला दोन घेते का?
चल बर्गर
बर्गर खायची इच्छा नाही तरी मी खावतो आहो. चला भेटू नंतर.
त्यापेक्षा बर्गर खावापेक्षा या खाऊ ना.
नको
बफल्स
ऑफर
वफल्स, चल मग वफल्स घे.
शंभर रुपयाला खावते ना तू.
हो सर
नक्की ना.
पहिले इचर कावराला
हो
एकशे ऐंशी ला किटकॅट वाला
हो नाही
शंभर वाला
आणि बटर ॲपल बटर.
आणि वफल्स विसर ना आणि बटर बिटर म्हणा या समजे नाही.
हा मग तोच ऑफरच होतो.
तुम्ही आवरा चालू ठेवले यार शो.
नाही भेटत.
काहीच
तो तोच फ्रेंच फ्राईज नाही हा तो पहिले
दोन वफल घेतल्या, बाईला पाहिजे बर्गर,
हा बुका इथं घालते जा भेटते बघ दुसऱ्या माल्यावर.
बर्गर पाहिजे बाईला, बाब्या बाईला बर्गर पाहिजे. तुझा बर्गर ऑफर बघतो ना. आम्ही घेतल्या दोन वफल. सुजल भाई फर्स्ट टाइम ट्राय करता वफल, बघू कसं लागतं.
नाही मी मी खाले.
चालेल का? मी फर्स्ट टाइम करतो, चला बघू कसं लागतं.
मी मी बी खाल्लं नाही परवा.
चला बनल्यावर भेटू.
Few minutes later.
Snap टाकायचा
हा तू खाला ना तू बाबे आऊसाठी तीनशे रुपये दिले आणि
प्लेन त्याचा बी स्नॅप टाकू.
तुम्ही काय घेतलं?
थांब ना टाकून.
हो सेट माणूस ही बापो बापो. गाईच तीनशे रुपये फुकाचे, तीनशे रुपये काहीच चांगला नाही टेस्ट. मला ट्राय करत होतो म्हणून मी घेतला.
आधीच चांगला बर्गर जे
तोंडाचा नाश केला आली, डोका दुखायला लागला, पका गोर गोर होता.
नाही याच्या फ्रेंच फ्राईज खाता त्याचे बी बहीण
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
याच्या फ्रेंच फ्राईज खातो त्याचे मी मीठ धनीबाला भरले, नुसत्या कार लागतात त्या पण.
बरा लागला रे.
शी परत ना वाफल्स, परत ना वाफल्स खातो काहीच बन.
हे बी तर फेक त्यांना दे एक गोटा दे.
जे रे पैसे द्यायला दिले म्हणून हे नाही.
जय दिवाळी. समजले उलटाच पारल्या हो बघायला,
कोणाला?
उलटाच पारल्या
काहीच बघू शकता आम्ही आता चालल्या गुची पोराला.
गुच्ची पोरा चालल्या हो का ना चाललो गुच्ची गुच्ची पोरा ही तर
इथे आपला नवीन शॉप बनणार आहे. इथे आपला नवीन दुधा दुधा दुधाचा डेअरी टाकायची आहे, डेअरी टाकायची आहे.
दुकान दुकान
त्यावेळी काय दिलं, त्यावेळी लाईफस्टाईल मध्ये घुसल्या शंभर टक्के काय तरी दिलं ना.
येऊ का लाईफस्टाईल
चला भेटतो नंतर. Guys, I like a Zara and you like,
त्यांची जाती पुरे एवढ्याचे
You like me?
she is like you, she is like you. नको आमचा इंग्लिश इंग्लिश आहे ना आम्हाला.
इंग्लिश आहे.
हा इंग्लिशची आई बहीण एक केली आम्ही. I like Zara, you want, I want one shirt, you buy for me?
No
No.
money no जेब में.
<laughs> काय समजे?
No enough money to buy, no enough money to buy.
So guys बस झाला इंग्लिश जाम बोललो.
सो गाईज मावरा, सो गाईज मावरा,
ए काय गाईज फिश, गाईज पापलेट,
सो गाईज सुरमई, सो गाईज पापलेट, यो गाईज पापलेट,
पापलेट काय आहे तो पापलेट बघ.
E wow E wow मंगूर मंगूर
oh my गॉड यार
सी गाईज खरा मासा.
शी गाईज. सो गाईज
यो भारी यो पापलेट.
गाईज बोंगा मासा तो रोजचे झोपलेला असते.
परत बोल,
इथं भारी फोटो काढा.
चल तिकडे जा चल. I want Zara, I want one shirt, you buying for me?
अरे गब्बस तू ते Zara जाराची
No.
This you kulfi choco choco
<laughs> Choco choco
this girlfriend gifts laying इधर से.
घ्या ना वहिनीला दादा,
घेऊ एका दिवशी
घेऊ आताच घेऊन ठेव ना वहिनीला.
आताच घेऊ आणि
इथं आणायचं शॉपिंगला.
सोना करते वहिनीला, सोना करते का? हा
वहिनी सोन्यासारखी आहे.
वहिनीला नानकडा जेवून देतो, घरी पण नानकडा तयार. ओ ओरा सुजा तुमची ओरा आज
काय सुंदर दिसतो ना खूप मी.
किती क्यूट दिसतो बघा ना.
दाखव तर.
ओ my God, ह्याच्यात पोरी मारतोय त्याच्यावर वीस पन्नास नाही का? हा
वीस ना पन्नास सत्तर ओल्या, वीस ना पन्नास सत्तर ओल्या.
हा ते सत्तर शंभर बी मारतील त्याच्यावर. तुझा गे सध्या आमची पब्लिक भासागली त्यांना गवशीत घेतल्या, आम्ही काही आणत्या माहित नाही.
माल
गवतल्या भेटतात फायनली भेटल्या नाही वरती तरफारतान ना, आम्ही त्यांना खाली गवत तर वरती आहे.
आहेत आमची
तो चला डायरेक्ट वरती जाऊ आता. बाबेत लोक बोलायचा.
मला काही बोलायचं नाही, बघू चल काही खावतान का आपण, तसं काही खाला तर नाही अजून.
आपण जरा स्वीट स्वीट घेतला जरा दगू तिखट.
हो ना, स्वीट घेतला, स्वीट घेतला पण ते नाच जरा स्वीटच्या नाही ग.
खूप चांगला होता बफर, म्हणा पटला, आवडला म्हणा.
हा शी यार, तीनशेचा नाच झाला, मला खूप वाईट वाटते यार. हट
पैसे यांनी भरलं असतं तर तुला भारी लागला असता शंभर टक्के.
हा, मना बाहेर लागला असतं. पैसे मी नाही भरले ना, मग त्याला भारी वाटेल.
मला तर बर्गर तसा भरत लागला.
मेरा कॅशर शनेश सेट आहे.
सनेश तर बकेट घेते.
तर चला त्यावेळी काय खावा ना बघू.
धर्मारू बघायचा का रे
बाय बाय बाय.
आम्ही याला मॉल फिरायला का कोणाला माहित नाही, नुसतं फोटोशूट, नुसतं फोटोशूट, नंतर नुसतं पूर्वांश पूर्वांश ई पूर्वांश.
पाणी. हाय.
तुम्ही येणार का?
आम्ही मॉल फिरायला आल्या, मॉल फिरायला.
हा मग नुसतं फोटो काढायचं काय जाय भेटून त्या
मग तुझा फिर करायचा या. तू काही खाववी नाही, लांब लांब पाला ते.
माझाक ना दीडशे लिहिलं नाही बघ ना, चालते का?
काय
दीडशे लिहिलं नाही बघ, दीडशे.
कॉफी
हा दिसते का?
बकेट का होता, बकेट बाल्टी.
चला बकेट खायला भेटू आता डायरेक्ट. नुसतं फोटो नुसतं फोटो चालू नाही आली पण अजून नक्की मॉलला आलं का फोटो करायला त्याच समज नाही. उजेरदी केलं तर त्या मी मला माहित फोटोशूट
बाबा इकडे इकडे ना, हा इकडे
काय ना. चला भेटू नंतर, नुसता टाइमपास चालू आहे.
बोल ना.
राईट काय ना, काय खाते काय खाते?
तब्येत कशी आहे?
हा बर्गर ना, या काय या
मजा कर म्हणजे का दुबई पण आले का मजा कर.
हा पोर ना
मी येऊ का ठाणे स्टेशनला?
पोरला थांब थांब मोलन
ठाणे स्टेशनला येऊ का मी?
घे
तुला मी फटक्या बाहेर आधीच सांगतो तुला.
खा. अरे अरे पिसरले, अरे अरे खा. चायनीज वॉक मध्ये आल्यावर परत पक्का मोठा बिल भरला यावी.
आमच्याकडे चायनीज खपले म्हणून इकडे आले.
काय बोलायचं याला,
आमच्याकडे चायनीज भेटत नाही म्हणून आम्ही विव्यानाला चायनीज खायला आलो.
हा
पक्का मोठा बिल भरला, आवरा मोठा बिल भरले यावी. नबीजी त्यावी त्यावी जेल्यान
काही आवरा भारी नाही, पाचशे रुपये.
आवड भरलं कोणी?
केपसून गेल्यान ते मी शनेश भोईर यांनी पाडले ना चार चायनीज.
सुजलची कृपा.
हा सुजलची कृपा आहे
तुझ्या ऑर्डर देऊन खुर्ची येऊन बसले, त्याला माहित आहे शनेश शेठचा आशीर्वाद आहे
ना ना.
गाईस तुम्ही बी तुम्ही बी या वाव चिकन खायला.
तर चला भेटतो आता, ऑर्डर आल्यावर डायरेक्ट खातो. तुम्ही पण या वाव चिकन खाला, आम्ही या ना पण प्रमोशन नाही करत तरी या बघू फर्स्ट टाइम परत ट्राय कर.
तुम्ही तुम्ही आमच्या साड्या घ्या.
तुमच्या हातून.
जर तुम्हाला खरोखर साड्या लागत असतील ना तर प्रसिद्धी साडी सेंटर इन्स्टा पेज आहे, ते जा.
तुमची डिस्क्रिप्शन लिंक देतो आम्ही.
चला
मला बोलताय नाही जास्त ब्लॉग,
डिस्क्रिप्शन त्यांना लिंक देता,
मला ब्लॉक मध्ये बोलताय नाही, बोबरी बोलते माझी.
तर जा खालती डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देता, तिथे जाऊन चेकआउट करा, नक्की फॉलो करा त्या पेजला. आणि लागत असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट नक्की त्या पेजला डीएम करा, तुम्हाला रिप्लाय नक्की भेटेल. चला भेटतो आता ऑर्डरला आमची.
एकशे एक साऱ्या ब्रँड ब्रँड कोणचे गर्लफ्रेंडला कोणचे बिंदास मागवा.
कोणाला कोणच्या गर्लफ्रेंडला द्यायचे असेल, कोणाला द्यायचे असेल, कोणाला कोणच्या बकोला देवाचे असेल तर तुम्ही शंभर टक्के मागवा.
तुमच्या बकोला
कोणच्या बहिणीला द्यायचे असतील, सगळे साड्या भेटेल आपल्याला, सगळे साड्या अवेलेबल आहेत, व्हरायटी पण सगळे आहेत, कपडा
सगळे व्हरायटी आहेत,
तुझ्या
पण एकदम सॉफ्ट एकदम.
गोलीगत पॅटर्न.
तर तुम्ही डीएम करा नक्की. तर चला भेटू आता ऑर्डर आल्यावर.
नंतर भूक लागली.
त्यावेळी काय दिली आधी कोपऱ्यामध्ये बाबा ब्लर होता वाटते ना पब्लिक. या आवश्यक चायनीज साठी पाचशे रुपये खपवल्या, चार डबल
मी तर थंड दिल्या.
इथे वीस वाले दिले थम्सअप यस पेप्सी. आपल्याकडे पाचशे रुपये जाम खाला लागता. पाचशे जास्त होलो ना, पाचशे कधी पाचशे चाळीस चाळीस
चोवीस चाळीस
पाचशे रुपये जाम खाला लागता आपल्याकडे. ये आऊसा आऊसा दिले सुजल शेठ, कसा लागतंय?
याच्याच भाई आलो ना आपण.
हा शेठ तुझ्या मुलं आलोय जे बना काऊसा दिले हा आऊसा डब्बा. आपल्याकडे आपरायत बी नाही, आपरायत बी आपल्याकडे जास्त द्यायचे.
वन बाय टू बोलले का?
वन बाय टू शंभर टक्के one by two one by two. तर चला त्यावेळी खाता बर्गर. आम्ही येलो इथं चायनीज गावाला, भेटतो आता नंतर त्यांच्याबरोबर. चला खाता ना भेटतो.
टाकू हा त्या पहिले माझे आहे.
अजून एक बिल भरला.
अरे तुझे नको, मी सेव करतो ना.
कितीचा बिल भरला रे? हा ये जे तो बघ,
आपलाच आहे.
अजून एक बिल भरला केएफसीचा. चला त्यांना तिथं होता, बस झाला, आम्ही जाम खाल्ला.
अरे दे दे
शंभर कपोलं बाईने, शंभर कपोलं फायनली. बाब्या कसा वाटलं शंभर कपोलं?
बोल भाई, जीवस लागले आता ते आईस्क्रीम बघू.
<laughs> शंभर कपोले बाईने, शंभर फायनली.
माझे जीवावर.
चला आईस्क्रीम खातो ना, भेटतो आता डायरेक्ट निघा निघाची फेरी. फायनली घरात निघल्यावर. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा. छोटा आणि शॉर्ट सिम्पल ब्लॉग होता, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. आता निघताव घरा, नाही का आपल्याबरोबर. चला जाऊ डायरेक्ट आता घरी. निघतो यांना झेताव निघतो, पक्का टाइमपास केले अभी. बाय.
खतम, bye bye, tata, good bye.